झालं चालू तुमचं दोघांचं? हे बघा, चालू झालं यांचं भांडणं. ए थांबा, एकाला हाकलवायला लागेल आता, तो खाल्ला नाही त्याने. चल उठ उठ उठ. चल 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 चल. जा. चल हट. हट. चुप चुप.
घे. दोघांची भांडणं चालली आहेत लोकांची, माऊ माऊची. हा पण हट्टी आहे ना, जात नाही कुठे. ए चल, त्याला जेवायचे, चल. तू जेवलास ना? तू जेवलास ना? चल बाय, चल चल बाय, चल निघ. बस रे, जेवू नकोस. माऊ तू खाली जा, चल ये. तुला मम्मी देते घे. ए आले. काय चालतं तुमच्या दोघांचं, काय समजत नाही मला. हा, दोघांची मारामारी चालते इकडे नेहमी. ए चुप. खा लवकर. हे. चल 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 चल. नीट नीट, नंतर ये जा बाबू, जा हा, जा जा, नंतर ये जा. खाली लवकर, खा लवकर तू, चल खाऊन जा पटापट. हम्म. हम्म. ए खा लवकर, खा ना लवकर, खा ना लवकर बाबू. ए माऊ खा लवकर, ए खा लवकर, खा लवकर, खा लवकर. आगाव आहे एक नंबरचा, नाटकी करतो खायला पण. प्लीज भावना लाईव्ह या पटापट पटापट.
खा ना, खा ना. तू कसं बघतो जेवण? माऊ, तू खा रे, तू खा. शुभरात्री. अरे माऊ, खा लवकर ना. नखरे काय चाललंय? ठेवा खाली, खाली ठेवले बघ. भांडणं चालली त्या लोकांची, दोघांची. दोन माऊ आहे, भांडणं करते. शुभरात्री टू फॅमिली. डॉगींचं जेवण आहे बघा. डॉगींचं भात बनवलं एवढा टोप, तरी पण पुरत नाही मला. हो, खा ना लवकर, खा लवकर, खा लवकर. या लोकांची भांडणं चालतात दोघांची. आले. आले रे. आले. हो, खा ते दिलंय ना तुला मम्मम, खा ना लवकर. आले बाबू. मिठू, हो, हे बघ, हे बघ खाली, हे घे. शुभरात्री मिठू फॅमिली. आले रे बाबू. हे बघा, माऊला जेवायला दिलंय, नाटकी करतोय. दुसरा माऊ इकडे बसलाय कुठेतरी, म्हणून हा नाटकी करतोय. खा ना बाबू लवकर, खा ना, खा लवकर. मिठूचं चालू झालंय तिकडे. मिठूचं मम्मी पुरण चालू झालंय. ए मिठू, आले रे. शुभरात्री टू फॅमिली. कधी लाल मसूरची डाळ खाल्ले का? हा माऊला दिलाय तरी जेवत नाही तो. आमटी भात बनवते आता.
आले आले. इकडे आले. 2 मिनिटं थांब. शुभरात्री. आले, 2 मिनिटं रे बाबा. माझा मिठू ऐकत नाही जरा पण, ओरडत राहील सारखा सारखा आता. खातोय मला, खातोय. 4-5 दिवसांनी आलाय जेवायला माऊ बघा. आणि भांडणं करतात तिकडे बसून बसून. परत 4-5 लोक येतात, त्याच्यामुळे भांडणं करतात ते लोक. आले, मिठू बोलवते मला. हा बघा, डॉगीनं भात बनवलेला बाहेरच्या. प्लीज भावांना सपोर्ट करा, माझ्या आयडीवर जाऊन सबस्क्राईब करा प्लीज. आले बाबू. आले रे. वेडा माझा बोलवतोय मला. माझा वेडा म्हणजे माझा मिठू. हा आले. तर एकदा ओरडायला आले की कोणाला ऐकत नाही. शुभरात्री. हिंदीमध्ये बोला प्लीज. लाईक केलं भावांनी, बापरे, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आले बाबू. प्लीज मराठीमध्ये. हा मम्माचा मिठू ओरडतोय.
आले बाबू. भात नाही, आमटी बनवते, बाकी काय नाही बनवत. अरे 2 मिनिटं. Mummy mummy mummy. शुभरात्री भावांनो. काय मिठूला चालतं ते समजा, मम्मी मम्मी करत असतो दिवसभर. कंटाळा पण येत नाही मम्मी मम्मी मम्मी. अरे मम्मी ते वेडी आ दोन. उद्या शुक्रवार, उद्या शनिवार. बडीशेप आहे जरा. आले रे. झोपेतल्या माणसाला उठवेल मिठू, असा मिठू आहे. बडीशेप आहे, आता बोलायला तंबाखू खाते हे बघा. आणि हा बाहेरच्या डॉगींचा भात आहे. एवढा सारा बनवून पण पुरत नाही बघा. आले. अरे मे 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 मे, काय झाले मे मे? मी जाते, चला जाऊ. हम्म? जाऊ काय? टाटा, चला बाय बाय, टाटा स्वीटी, टाटा स्वीटी, टाटा. महाराणी झोपले कशी एकदम महाराणीसारखी. टाटा मिठू, मिठू टाटा. चला स्वीटी टाटा, मिठू टाटा. मेमे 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 मेमे. हा मेमेवाला आहे. हा मेमे मेमे करतो. हा मेमे मेमे करतो. मेमे मेमे काय मेमे मेमे.
मेमे, ए मेमे, मेनू बाबू, बिटू बघू दे. ए मिठू, मेनू, तुला काय मेमे मेमे? मी बडीशेप खाते, मी बडीशेप खाते. तुला पाहिजे मेनू? ए मम्माचा मिठू, मम्माचा पण, मम्माचा मिठू, ए मम्माचा मिठू. हो हो. शुभरात्री युट्यूब फॅमिली. हाय बोला, शुभरात्री. Hello, hi, hello, bye bye. Like केल्याबद्दल धन्यवाद. चांगले चांगले. शुभरात्री. हो, मम्मा बडीशेप खाते. जेवण चाललंय आता. मम्मा, मम्मी मम्मम बनवते आणि आता मिठू मम्मम खाणार आहे. मम्माचा मिठू मम्मम खाएगा. आता मम्माचा मिठू मम्मम खाएगा. आता भात नाही, आमटी बनवणार मम्मी. भीमा, जेवण काय बनवायचं आज? भात आणि आमटी. भाजी हाय, चपाती हाय, नाही बनवायची. मिठू, मम्मी बोल मम्मी. मुंबईला पाऊस नाही, गरमी आहे. बोल, गरमी आहे. हे मिठू, आमच्याकडे पाऊस नाही पडत आहे. आमच्या मुंबईला पाऊस नाही. सांग, आमच्या मुंबईला पाऊस नाही पडत आहे. मिठू आमचं छान आहे ना मिठू? हा मम्माचा मिठू आहे, मम्माचा मिठू आहे. हा मम्माचा मिठू फक्त. ए मिठू, ए मिठू, आठवत नाही एवढं. बोला बोला. सुटी, ए मिठू, सुटू नाही ओळखली. अरे बापरे, खूप दिवसांनी लाईव्हवरती आल्यावर लक्षात राहत नाही.
तब्येत चांगली आहे, पण कोण आहे बघ, बोला पहिलं. औषध चालू आहे, गोळ्या चालू आहे. हे आवाज कमी करा. येईल आम्हाला कॉपीराईट लगेच पटकन. हा तुम्ही टू काम चालू आहे. काम नाही बरोबर भेटत आहे आता. हे सर्व काम आहे. बिंदी पॅकिंग आहे, पण चांगलं नाही ते. हा, लाईव्हवरती येत असे, पण आता भरपूर दिवसांनी लाईव्हवरती आल्यामुळे ओळखत नाही, आठवण नाही राहत आहे. खूप दिवस झाले लाईव्हला कोण येत नाही. बघते मी, ID check करते नंतर जाऊन. श्याम, हा, आता ओळखली, आता ओळखली, आता ओळखली. हम्म, हम्म, हम्म. मला इंग्लिश वाचता नाही येत आहे, नाव वाचता नाही येत आहे, त्याच्यामुळे गोल होतो. हो हो, ओळखली ओळखली. पिटा, शुभरात्री. हा हा, माहिती पडलं. ते म्हणून नाकाला खाज सुटते रे माझ्या. मिठू. मग मम्माचा मिठू पण, मम्माचा मिठू. पपली. हा मिठू, बोला दादा, बोला म्हणता, बोल दादा, कसे आहेत? बोल, कसे आहे तुम्ही? पाऊस पडतोय का तुमच्याकडे? नर्वस नाही दिसत आहे, तब्येत बरी नाही, काम ढंगचं नाही आहे. धन्यवाद धन्यवाद. हा मम्माचा मिठू आहे, मम्मीचा मिठू. पाऊस चालू आहे इकडे, पाऊसच नाही पडत आहे. गरमागरम आहे सर्व. ते मिठू, मला जेवण बनवते ना, काय नखरे चालले तुझे? हा, मम्मा बनवते ना, तुला जेवायला पाहिजे ना, तुला मम्मा पाहिजे ना, तुला मम्मा पाहिजे ना. हा मिठू नखरे करतोय. नाक चावू नको ना. आता कुठून बोलते सांगू? खूप दिवस झाले लाईव्हवरती नाही आला, तेवढ्या म्हणजे लक्षात नाही, नाव लक्षात आलं फक्त. कुठे बोललात तुम्ही? वगैरे काहीतरी बोलले, लक्षात नाही आलंय. बुद्धी भ्रष्ट झाली आहे मम्माची. बोल बाबू, बुद्धी भ्रष्ट झाली आहे मम्माची. मम्माचा मिठू.
ए मिठू, मी जाते आता. मिठू, मी सकाळी 11 वाजता लाईव्हला येते. सकाळी 11 वाजता लाईव्ह येणार आहे मम्मी. हा पिटा. हा हा हा, पुन्हा. म्याव, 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 म्याव. एक होता मिठू, एक होती सुटू. स्वीटा, जरा कर रिचार्ज जरा. नाही तुझ्याकडे 100-200 रुपये रिचार्ज करायला? कशाला करतोस? केलात? कधी केला? सांगतात तरी केला म्हणून. जेवण काय बनवणार? आमटी आणि भात बनवणार आहे. जेवण आमटी आणि भात बनवणार आहे. कसा काय गेला आता?
हा?
कसं गेला? नव्हतं करणार ना?
नाही यार, म्हणजे झोप गेली, ताप येते.
हो, सर्व चांगले आहे.
काय डॉक्टरकडे घेऊन गेलो.
मिठू.
ऑफिसला तोच बोलत राहिला म्हणून.
बाय बाय, शुभरात्री. आम्ही उद्या 11 वाजता लाईव्हला येतो. बोलो, आम्ही उद्या 11 वाजता लाईव्हला येतो. गुड नाईट, शुभरात्री. हो हो, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार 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 नमस्कार. उद्या भेटूया आपण लाईव्हला. सांगू सांगतात तरी फोन रिचार्ज केला. मिठू मिठू, बाय बाय, टाटा.
कुशाली
हा.
जायला नाही भेटलं तर मग कुशाली तरी फोन.
जा, चल निघ तू. मला तर बनवते, आमटी बनवायची. नखरे नको करू सा तू आता. शांत बसा.
सगळे आजारी पडले.
हम्म.
पोरग्याला हे केलेलं आहे. इच्छा देवीला ताप येऊन गेला, तिच्या पोरग्याला ताप येऊन गेला.
चल, तुम्ही काय एवढं भांडण भाषण करत राहणार.